चाकूर येथे जनस्वराज्य पक्षाचे गणेश हाके यांच्या प्रचार सभेला प्राध्यापक लक्ष लक्ष्मण हाके यांनी केले मार्गदर्शन. या प्रचार सभेला चाकूर तालुक्यातील महिला, तरुण, वयोवृद्धांची आलोट गर्दी. सोसायटी चौक चाकूर येथे रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळाली. या गर्दीवरून तरी बहुजन समाज एकवटला असल्याचे चित्र दिसून येत होते. सर्वत्र एकच चर्चा ऐकायला मिळत होती. यावेळी वारं फिरलं, ओबीसी समाज एकवटला, आता बहुजनांचा आमदार होणार, यावेळी शिट्टीच वाजणार अशी चर्चा ऐकायला मिळाली. या संदर्भात ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी पत्रकारांशी बोलत असताना काय दिल्या प्रतिक्रिया, चला तर मग पाहूयात.
महाराष्ट्रभर फिरताय ओबीसी काय सांगाल, हे जे जनसमुदाय आहे या संदर्भात जनतेला काय आव्हान करत?
जनतेला एकच सांगेल, जर तुम्ही राईट माणसाला निवडून नाही दिलं, ओबीसी बांधवांना विनंती करेल की तुम्ही जर ओबीसीला नाही मतदान केलं, दलिताला नाही मतदान केलं, तर ही प्रस्थापित मंडळी दोन हजार चोवीस नंतर तुमचं ओबीसीचं आरक्षण संपवतील.
भविष्यामध्ये ओबीसीचा पक्ष होणार का?
भविष्यामध्ये जर नॉर्थ मध्ये ओबीसीचा पक्ष येऊ शकतो, साऊथ मध्ये ओबीसीचा पक्ष येऊ शकतो, तर महाराष्ट्राच्या भूमीमध्ये सुद्धा ओबीसी दलित आदिवासींचा एक भव्य परिवर्तनशील पक्ष निर्माण होऊ शकतो. एका ओबीसीची सत्ता गेली, एका दलिताची सत्ता गेली, तर परत ओबीसी दलिताची सत्ता येईल. असा हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र भविष्यकाळात दिसेल.
स- महाराष्ट्रामध्ये वेगळी परिस्थिती आहे, पण चाकूरमध्ये असं पाहण्यास मिळत आहे की भाजप, काँग्रेस आणि ओबीसी एकत्र होऊन या ठिकाणी ल- निवडणूक लढवत आहे.
हे बघा, या महाराष्ट्रामधल्या जनतेनं, या चाकूर अहमदपूर मतदारसंघामधल्या जनतेनं ठरवलंय की एका सज्जन माणसाला निवडून द्यायचंय, एका सत्य बोलणाऱ्या माणसाला निवडून द्यायचंय आणि या दोन दरोडेखोरांना मत देण्यापेक्षा आपली भाषा बोलणाऱ्या माणसाला मतदान करायचं हे अहमदपूरच्या जनतेने ठरवलंय.
अ, शेवटी काय सांगाल सर की जनतेला आपण काय आव्हान कराल?
आपल्या स्वाभिमानाला मत द्या, आपल्या संविधानाला मत द्या, आपल्या पुढच्या धोरणाला मत द्या. कुठल्याही बाबाला, दादाला, काकाला हजार पाचशे रुपयाला आपलं मत विकू नका, संविधानाचा अपमान करू नका, ही विनंती असेल.